Ramkrishna Hari मंडळी, तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा, हसत हसत आजचा आषाढी एकादशी स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की आजपासून काहीतरी नवीन संकल्प आहे, नवीन सुरुवात आहे. तर ती काय सुरुवात आहे आता इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर आता आम्ही चाललोय, हा चला.
आणि ती सुरुवात ह्याची ह्याला पण चालू केली.
तर बघा फायनली आमचा एक्सरसाइज चालू झालं. पण विषय असा आहे की आजपर्यंत कधी एक्सरसाइज करायची माहितीच नाही मला, ना मला नाही ह्यांना नाही शंभूला. तर थोडंसं प्रॅक्टिस नव्हती, त्याच्यामुळं माझं स्टार्टिंगला चाललेलं जरा वाकडं तिकडं करायचं, कारण एवढं प्रॉपर जमतच नव्हतं. पण होईल हळूहळू, होता होता प्रॅक्टिस होईल. आणि आम्हाला यायला ॲक्च्युली उशीर झालेला, तोपर्यंत बाकीच्यांचं जवळपास वर्कआउट झालेलं थोडंफार.
त्यासोबत माझ्या जीवनामध्ये बॅकपेनचा त्रास होता आणि खाण्यापिण्याची चुकीची सवय असल्यामुळे पाईलचा त्रास होत होता आणि पाईलचा त्रास पण माझा पूर्णपणे थांबलेला आहे. अनुवंशिक अस्थमा जो होता तोही थांबलेला आहे. पित्त तर पहिले पंधरा दिवसामध्येच गायब झालं. आणि हे सगळ्या गोष्टी फक्त माझी स्वतःची लाईफस्टाईल बदलली, इम्प्रूव्ह झाली. त्या मी रोज मला व्यायामाची सवय नव्हती, ती व्यायाम करू लागलो. योग्य आहार घेत नव्हतो, योग्य आहार घेऊ लागलो. माझ्या कोचच्या मार्गदर्शनाखाली माझ्या ह्या सगळे त्रास कमी झाले. हा माझा वैयक्तिक डिस्क्लेमर आहे, कारण व्यक्ती परत्वे प्रत्येकाचा एक्सपिरियन्स बदलतो, रिझल्ट बदलतो. हा माझा रिझल्ट आहे, याच्याही पेक्षा बेस्ट आणि बेटर रिझल्ट इतरांना येऊ शकतात. आणि असंच लोकांना आरोग्य देत देत आज रोजी जवळपास वीस हजार प्लस फॅमिलीला आरोग्य देण्याचं आपण काम करतोय. त्या माध्यमातून.
मला जमलं नसेल असं काहीतरी.
आवडला त्याला?
मम्मा छान करते का ना? मम्मा घरी तुला द्यायची ते नव्हतं आवडत का?
आवडला का? नाही पण हा आवडला ना?
हे आवडलं का सगळं?
आवडला वाटतं त्याला.
हम्म. तर बघा आलो घरी, तर घरी यायला वाजले डॉट सव्वा नऊ. तर आम्ही सात वाजता, सात सव्वा सातला गेलो ना.
हम्म.
तसं तर वर्कआउट एकच तासाचा असतो, पण आज आषाढी निमित्त सगळ्यांना सुट्ट्या आहेत, तर जरा निवांत चाललेलं. तर खूप भारी वाटलं. भारी म्हणण्यापेक्षा म्हणजे ना आमचं एवढं दिवसभर असं बिझी शेड्यूल असतं की त्याच्यात काहीच टाइम नाही भेटत, तरी पण आमचा कधीच घाम जात नाही. जो की आज त्या म्हणजे अर्धा पाऊण तासाचीच एक्सरसाइज केली, त्याच्यातच खूप सारा घाम गेला, म्हणजे अगदी अंगातनं पाणी निघत होतं. आणि हेच मला हवं होतं, म्हणजे की मी ह्यांना नेहमी म्हणायचे की आपलं बिझी शेड्यूल आहे, पण आपलं असं एक्सरसाइज काही होत नाही किंवा मग आपलं तेवढं वर्कआउट काहीच होत नाही की घाम निघाला असतं. तर दोघांचा पण घाम निघाला, त्यातनं शंभूने पण खूप छान रिस्पॉन्स दिला. तर आता हे नव्याने सुरुवात केली. आता तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले असतील की वजन कमी करायचं किंवा वाढवण्यासाठी लोक ह्या गोष्टी करतात, आणि मला त्या ह्या गोष्टींची गरज नाही. पण असं थोडी ना वजन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी नाही, पण आहे ह्याच्यातच मेंटेन राहणं पण जास्त महत्वाचं आहे. म्हणून मग आम्ही दोघांनी पण म्हणजे आम्ही तिघांनी पण हे सगळं स्टार्ट केलंय.
तर आता आजपासून आमची जर्नी स्टार्ट होते. तर रेग्युलर आता तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे की आमचं कसं चाललंय, वर्कआउट कसं चाललंय, आम्ही काय खातोय काय पितोय ते डिटेल्समध्ये. तर आज आता आम्ही आंघोळ पण नव्हती केली ॲक्च्युली, तसंच गेलेलो आणि तसंही खूप सारा घाम आलाय. तर आता आंघोळ करायची पहिली आणि आषाढी एकादशीचा आजचा स्पेशल असा दिवस पुढे कंटिन्यू बघत राहा. चला.
देव पुजले का सगळे?
रामकृष्ण हरी. तर आजच्या दिवसाची सुरुवात सकाळी तर झालीच, पण आंघोळीनंतरची सुरुवात झाली देवांपासून. तर आज छान अशी देवपूजा झाली आणि काही त्यांच्या कमेंट होत्या की तू देव देवपूजा करताना दाखव, पण ॲक्च्युली आज देवपूजेला खूप सारा वेळ गेला, घासून घुसून छान मस्त अशी आंघोळ घातली. आणि इथं विठ्ठलाची मूर्ती काढली, रांगोळी एडी वाकडी जशी जमली तशी काढली, पण काढणं हे महत्वाचं आहे, काढणं हे महत्वाचं आहे.
हो, जमली की तुला? जमली की थोडी, माझ्या एवढी नाही जमली परफेक्ट, पण जमली तुला थोडी.
परफेक्ट आलंय की नाही. चालतंय चालतंय. तर आता आम्हाला करायचे आहे हॉलमध्ये जे विठ्ठल रुक्माई त्यांची पूजा, पण शंभू गेला आंघोळीला, त्याची आंघोळ व्हायची वाट बघते मी. मग ते तोपर्यंत मी बनवते हार, कारण आपल्या मूर्ती खूप छोट्या छोट्या आहेत, त्यांना हार विकत नाही भेटत म्हणून सुट्टी फुलं आणलेत, जेणेकरून हार करून घालता येईल असं. तर बघा घरातल्या देवांची तर झाली मंदिरातल्या म्हणजे देवघरातल्या, आता विठ्ठल रुक्माईंची आंघोळ घालायची आहे. तर आता शंभू राजे इकडे रेडी होऊन बसले. शंभूडी तिकडे बघ ते कशा दिसतंय वारकरी, छोटूसा छोटूसा वारकरी.
चिंटू पिंटू हा हा हसतोय.
हा चल, तू कोणाला घालणार आंघोळ, विठोबाला का रुक्माईला? दोघांना पण?
दोघांना पण.
Good boy, okay. इथं मी बनवलेलं आहे पंचामृत आणि विठ्ठल रुक्माई सोबत स्वामींना पण आज आंघोळ भेटणार आहे पंचामृताची. तर आता मी होते आणि शंभू चोळणार. चोळ बाळा चल.
आंघोळ घाल.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी बोल.
बोल.
जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वा वा वा, नुसते पायच, मला वाटलं नुसते पायच घासतोय हा.
ज्ञानोबा माऊली. शंभुडी आपला महाबळेश्वरचा अभंग माहिती आहे त्या मंदिरातला,
हा.
कुठला रे?
ते गणेश दादा बोलतात ते.
कुठला रे?
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम बोला माऊली तुकाराम, माऊली तुकाराम बोला माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली हो माऊली तुकाराम, ज्ञानोबा समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा शंभू चल बोल. आता
व्यवस्थित सोळा, व्यवस्थित सोळ.
अरे पुन्हा भरवलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पडा पाया.
काय म्हणणार, चांगली बुद्धी द्या, गुड बॉय सारखं वागू द्या.
हां.
पाया पण नीट डोकं टेकून अजून एकदा
आणि मम्माने मला ओरडू नको द्या.
मम्मी पप्पांच्या पाया पड.
माझ्या राहू दे. बरं पडतोय बाई, असू दे, कशाला उगाच त्याला एवढं.
का राहू दे, तरी मध्ये नको टेकून. हा, सुखात राहा, चांगली बुद्धी, चांगलं वाग, मोठा हो, हुशार हो.
अरे ते असं जबरदस्ती काय पडून घेते पायातून?
मग पाया पडायला नको काय वडिलांच्या?
पण असलं काय जबरदस्ती उगाचच पाया पडायची.
मग पडायला.
सकाळचा नाश्ता खिचडी
सकाळचा नाश्ता खिचडी, चिप्स, लाडू.
आणि लाडू.
आणि मम्मीनी आम्हाला खायला सकाळ सकाळ म्हटली की साबुदाणे वडे केले, शंभूला आवडतात म्हणून साबुदाणे वडे आणि मिरच्या दिल्यात. पण विषय असं झाला की देवपूजा हे ते करण्यात ते वडे पूर्णपणे गार झालेत. आता थंडच खाणार, आता काही मी गरम नाही करणार, कारण परत एकदा फ्राय केलं तर ते लय तेलकट होतात. मिरची देऊ तुम्हाला?
तिखट आहे मिरची ती.
हा होय, खावा मग.
हम्म.
चला या नाश्ता करायला, या फराळाचं करायला. फराळ म्हणतात ना.
हम्म.
एकादशीन दुप्पट खाशी आहे की नाही? आज तर रोजच्या पेक्षा जास्त खातोय मला वाटतं. सकाळी तर आम्ही कधीच एवढं नाश्त्याला खात नाही, पण आज उपवास आहे तर एवढं घेतलंय खायला, है ना शंभुडी? तर बघा आता जवळपास वाजले सहा. शंभू ट्युशनला जाऊन आला पण, आणि मध्यंतरीचा ब्लॉग नाही दाखवला कारण खूप सारी कामं होती, म्हणजे काही प्रमोशनचे व्हिडिओ होते, एडिटिंग वगैरे बाकी होती, ते सगळं कंप्लीट केलं. आणि आता मी तुम्हाला फायनली एक खूप दिवसांपासून म्हणजे माझ्याकडे एक हे स्टॉक आलेला आहे, जे की तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं मधल्या काळात, टाइमच नाही भेटला. तर रेडी टू वेअर साडी आहे. काहींची कमेंट होते, म्हणजे ज्या की कॉलेज गर्ल म्हणा किंवा माझ्या इच्छा म्हणा किंवा मग ज्या एजेड असेल त्या पण घेऊ शकतात, असं नाहीये की ह्याला काही बंधन नाहीये एजचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात फुल डिझायनर असा आलेला आहे रेडीमेड ब्लाऊज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही साडी खूप जास्त ट्रेंडिंगला आहे. तुम्ही इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक सगळीकडे बघू शकता, खूप ट्रेंडिंगला आहे. त्याच्यातले चारच कलर्स अवेलेबल आहेत, तर मस्त मस्त कलर्स आहेत आणि रेडी टू वेअर आहे. काय काहींना साडी घालायला पटकन जमत नाही किंवा मग मिऱ्या पटकन होत नाहीत किंवा मग पल्लू पटकन होत नाही, तर त्यांच्यासाठी खास ही साडी घेऊन आलेली आहे, जे की साईज ॲडजस्टेबल आहे, तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकता. तर हा आहे आतला पण, ह्याला हुक आहे इथे आणि हा जस्ट घेऊन मिऱ्यांच्यात इथे सेट करायचा. आता राहिला प्रश्न, ज्यांना हा मोठापणा होतोय त्यांनी एक मिरी घालायची आणि तिथे एक पिन लावून टाकायची अशी. ज्यांना इकडची साईड मोठी होती त्यांनी इथे एक मिरी घालून पिन लावून टाका, काहीच इश्यू नाही. आणि पदराचा पण भाग हे बघा ऑलरेडी स्टिच आहे, ओनली पदर घ्यायचा आहे असा, आणि ह्याच्यासोबतच आलेला आहे. आणि फॅब्रिक म्हणाल ना तर छान अगदी सुळसुळीतवाला आहे. आणि ह्याला पण आलेली आहे अशी टिकली वर्कची बॉर्डर आणि त्याच्यासोबत आलेला आहे हावारा बेल्ट. तर मी आता लगेच विअर करते आणि तुम्हाला दाखवते, मग बघा कशी दिसते ते.
आणि हो, एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली जी की खूप इम्पॉर्टंट आहे की ही जी साडी आहे ही आपल्या कलेक्शनमध्ये अवेलेबल नाही आहे. ॲक्च्युली ही साडी आहे मम्मींची, मम्मींची म्हणजे माझ्या सासूबाईंची, आणि आमच्या लग्नाला आठ वर्ष झाले, त्याच्या आधी म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापूर्वीची साडी आहे, ती आत्ता भेटणार नाहीये. म्हणून मी परत एकदा ब्लॉग स्टार्ट केला, म्हटलं की नाही तर तुमच्या कमेंट येतील की ताई ही साडीचे कलर्स दे, ह्या साडीची काय प्राइस आहे. तर ही साडी दहा पंधरा वर्षापूर्वीची आहे, त्यावेळेला आपलं कलेक्शन अवेलेबलच नव्हतं. आणि खूप साऱ्या म्हणजे ताईंची कमेंट येत आहेत, मेसेज येत आहेत की माझ्या त्या साडीसाठी जी की शंभूच्या बारशाची आहे, आता त्याचं शंभूच झालाय सहा वर्षाचं, सहा वर्षाच्या आधीची साडी आणि ती मी घेतली होती एका शॉपमधून, सो ती मिळणं अशक्य आहे. तर असं होतं तुमचं, म्हणून मी परत एकदा रिपीट ब्लॉग दाखवला तुम्हाला की ही साडी माझी नाहीये, सासूबाईंची आहे, अठराशे सत्तावन्नची आहे. ठीक आहे, मागू नका अजिबात कोणी. चला तर फायनली साडी वेअर केली आणि अगदी पाच मिनिटात वेअर झाली मोजून, कारण मिऱ्या करायच्या नव्हत्या, पल्लू सेट करायचा नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वाटेल की हिने असं काय पदर घेतलाय, जर तुम्ही म्हणजे जरा हेल्दी असाल, जाडजूड असाल मस्त, तर इथे एक टीप मारलेली आहे, तर ही टीप उचलून आपण हा पदर असा प्रॉपर पण घेऊ शकतो. पण इथे टीप आहे त्याच्यामुळे हा पदर असा ओढून नाही घेता येते, तो मोठा प्रश्न. बाकी पटकन वेअर झाली साडी आणि दिसायला लुक कसं दिसते हे नक्की सांगा कमेंटमध्ये. साडी आवडली असेल, घ्यायची असेल तर स्क्रीनवरती डिस्क्रिप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, ओनली व्हॉट्सअपचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिकडे जाऊन साडीचा इथं स्क्रीनशॉट काढा आणि तिकडे जाऊन मला टाका. तिथे साड्याचे जे काही कलर्स अवेलेबल आहेत, प्राइस अँड ऑल सगळं तुम्हाला समजून जाईल. आणि अजून पण खूप साऱ्या मेसेज येत आहेत की ताई कॅश ऑन डिलिव्हरी का नाही आहे, तर कॅश ऑन डिलिव्हरीचे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे मी फेस केले ते प्रॉब्लेम की काही कस्टमर काय करतात, साडी ऑर्डर करतात आणि कॅश ऑन डिलिव्हरी आहे म्हणून अचानक कॅन्सल पण करतात, असं पण होतं. त्याच्यामुळे मग कॅश ऑन डिलिव्हरी बंद केली, कारण मला ते रिटर्नचे चार्जेस भरायला लागतात, त्याचा लॉस मला होतो, म्हणून ते मी बंद केले. तर ऑनलाईन पेमेंट करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जर माझ्यावरती विश्वास असेल तर नक्कीच ऑनलाईन पेमेंट तुम्ही करू शकता. तर बघा ऑल ओव्हर साडी ही अशी आहे आणि ह्याच्यातला जो ब्लाऊज आलेला आहे ना, तर फुल डिझायनर ब्लाऊज आहे लॉंग स्लीव्ज मध्ये. आणि ह्या ब्लाऊज म्हणजे असा ब्लाऊज आहे की जो आपण ह्या साडीवरती वेअर करू शकतो आणि प्लस अदर साडीवरती पण वेअर करू शकतो. साडी स्वस्तात मस्त आहे, कारण रेडी टू वेअर आहे, ब्लाऊज पण रेडीमेड आहे, स्टिच करायची गरज नाहीये. सो कशी वाटते सांगा नक्की तुम्हाला. अवतार हा झाला असं की आम्ही गेलेलो शंभूला हॉस्पिटलमध्ये घेऊन, त्याचा बरेच दिवस झाला कान दुखतोय दुखतोय म्हणून मग इथं नेलेला पण आहे ना, म्हटलं स्पेशालिस्टकडे न्यावं म्हणून, तर गेलो आणि हा आणि हे बघा कानाचं शंभूच्या कापूस घातलाय, काहीच विषय नव्हता, काहीच नाही, फक्त कानात मळ झालाय तेवढाच विषय त्यात पोराला.
हा, आणि आणि त्याला डॉक्टर लय आवडलेला आहे तो.
आणि आता एवढा पाऊस लागला की भिजत भिजत घरी आलोय.
हे घे तुझं, चल.
शेमडी तरी ह्याला मध्ये बसवलेलं तरी पण हा बराचसा भिजलाय आणि आमचा तर अवतार बघा फुल भिजले.
भिजल्यावरती भारी दिसतो का माणूस?
हा आहे ना. तर आता वाजले सव्वा दहा, अजून आम्हाला करायची खिचडी आजची एकादशीची आणि खायची आहे.
पॉकेट उगाच नेलेलं बाकी होऊन जाईल.
कधी व्हायचं ते भिजलो होय.
हो.
कपडे कपडे काढ, कपडे काढ पहिले, चल कपडे चेंज कर. फुल भिजलं फुल.
<laughs> मला आवडतं भिजायला, पण शंभूला एक तर आधीच त्याचा कान दुखतोय, त्याला सर्दी वगैरे नाहीये, पण परत भिजलं की अजून सर्दी होणार असं, म्हणून त्याला नव्हतं भिजून द्यायचं. म्हणून मी माझ्या ओढणीने त्याला ओढणीने त्याला गुंडाळलं जरा.
अहो, किती जोरात बोलते.
<laughs> जोरात बोलते का मी?
आयो.
जोरात बोलते का? म्हणजे शंभूच्या कानातला मळ निघला त्याच्यामुळे त्याला जास्त ऐकू यायला लागलं. मला म्हणते की किती जोरात बोलते.
अरे थांब हे पुस, डोकं पुस.
आईला किती जोरात बोलते राव.
आम्हाला वाटलं की काय झालंय काय झालंय, कानात तर मळ होता. आणि त्याचं काय माहिती का, त्याचे पप्पा वगैरे काढायला लागले की ते काढून नाही.
डीजे लावला का नाही? डीजे लावून
डीजे लावलं का? हो, डीजे लावून बोलते आणि तो काढून देत नाही, म्हणून मग म्हणलं जाऊ दे, डॉक्टरांकडूनच काढेल बरोबर. तर चला आता खिचडी वगैरे.
तुला परत कधीच त्या डॉक्टरांकडे जायचं नाही म्हणतो.
हा, आणि मग शंभू काय काय हा काय डॉक्टर
परत कधी नाही बाबा नाही तुझ्या लय याडाय तो डॉक्टर.
का रे का रे ए असं बोलतात का?
येडा असं म्हणतात का बावळट?
असं बोलतात का? मोठे आहेत ना ते, असं बोलतात का?
असं म्हणतात मूर्ख.
काय केलं तुला त्यांनी?
अयो, ते घुसवलं तर मला लय दुखत राव.
घुसवलं तर मला दुखत होता राव बच्चन. चला आता घरातले पहिले कपडे चेंज करते आणि मग पटकन खिचडी करून खातो, कारण आता वाजले सव्वा दहा.
अगं हळू बोल ना.
आता मी रोज म्हणतो आम्ही लवकर झोपायचं लवकर झोपायचं, आता स्वयंपाक होता करता अकरा वाजणार आहे, जेवून एडिटिंग करून झोपायला बरोबर एक वाजणार. आता रोजचा टाइम आमचा ठरलेलाच आहे. अरे वा,
वेपर्स जरा छानच बनवलेत का रे मम्मानी?
मम्मीने बनवलं ना.
because ते मम्माने बनवलेच नाही आहेत.
हम्म वेपर्स जरा भारीच लागतात का रे?
ऍक्च्युली पहिल्यांदा असं झालंय की मी आषाढी एकादशीला असा मोजका मेनू केला की खिचडी आणि आमटी केली. आता दुपारच्या जेवणात तर तुम्ही बघितलं वडे मम्मीने दिलेले तेच खाल्ले.
कारण वेळच नाही,
हम्म
मम्मी आमटी दे ना.
कारण वेळच नाही.
वेळच नाहीये, नाहीतर ना माझ्या डोक्यात तर मी एवढा मोठा म्हणजे मी अर्धा पाऊन किलो साबुदाणा भिजवलेला की माझ्या डोक्यात होतं की खूप काय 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 करायचं, डोसे वगैरे असं काय काय.
आमटी
आणि मी दरवर्षी करते पण इव्हन आषाढीला बरेच पंचपक्वान, पण ह्या वर्षी माहित नाही काय, पण वेळच नाही भेटत आहे.
आता काय केलंय?
दिले नाही काय, आता केली आमटी.
आमटी,
अरे यार शंभू थांब रे जरा दोन मिनिटं, एक एक करू दे मला.
चिप्स आणि खिचडी.
हम्म चिप्स काय रेडीमेडच आहे.
खिचडी सकाळच्या पेक्षा आत्ता मऊ झाली, भारी लागते.
हा, कारण तो काल रात्री भिजवलेला आहे ना, त्याच्यामुळं.
हम्म.
त्या दिवसेंदिवस जेवणातले जे प्रकार आहेत ना ते कमी कमी होत चाललेत, म्हणजे शॉर्टकटच्या दिशेने चाललोय आहे ना.
तुम्ही बी या जेवायला.
हा चला आता नेहमीप्रमाणे तुम्ही पण या जेवायला, फराळ करायला. हा औषध पिताना एका बघू दे.
ते पेतो मा बाब्या, पेतो सगळे औषध बॅग.
अरे वा, स्ट्रॉंग बॉय स्ट्रॉंग बॉय.
हा तो काय तुझ्यासारखा आहे काय?
अरे वा, ब्लॉग चालू आहे तर आज पाणी पण जरा उशिरानं पिला. ब्लॉग चालू आहे तर आज जरा पाणी लेट पिला, नाही तर
हा अरे पण तो काय तुझ्यासारखा आहे काय?
म्हणजे
तू ह्याच्या एवढे असताना एवढं औषध पित होती का?
पप्पा लय भारी आहे.
मी दहा बाटल्या एका वेळेस पित होते, दहा बाटल्या, कळलं का?
ठीक आहे.
मम्मी आईस्क्रीमच आहे.
हे आईस्क्रीमचं औषध दिलंय का?
हा प्यायचं का अजून? पी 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 पी.
मग डॉक्टर काका चांगले होते ना बाबू? हा शंभुडी, डॉक्टर काका म्हणजे छान होते ना ते, एवढे छान छान औषध दिले. आता फक्त कानात ड्रॉप सोडायचा आणि झोपायचा. तर जस्ट झालं जेवण, जेवण करायला वाजलेत अकरा वाजून पाच मिनिटं झालेत आणि अजून इकडे आम्हाला भांड्यांचा पाळा पडलाय. आता हे सगळं आवरून बारा वाजतील. चला तोपर्यंत मी तुला झोपवते, चल ड्रॉप सोडून चल.
तर झालं फायनली आवरलं सगळं. शंभूराजे अजून जागेच आहेत. तर आता जवळपास वाजलेत साडेबारा आणि आता आम्हाला करायचा आहे हा ब्लॉग एंड. आणि ब्लॉग एंड झाल्याच्या नंतर तिथून पुढं करायचं एडिट. आणि जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत शंभू कधीच झोपत नाही, म्हणजे त्याचं ठरलेलं असतं. आणि त्याचं काय असतं, मग तू झोपून दे, म्हणजे मी त्याच्यासोबत झोपायला लागतं तेव्हा तो झोपतो. आणि मी जर झोपवत बसले त्याला तर मग मी अशीच झोपून जाईल, सगळं काम राहतं करायचं. त्याच्यामुळे शंभुडी पण जागा असतो आमच्यामुळे, त्याचं पण लय लाईफस्टाईल एकदम रॉंग चालू झाली. आता माहीत नाही आज तर म्हणजे काय झालं, आज सकाळी आम्ही एक्सरसाइज केली ना, त्याच्यामुळं नवीन नवीन कसं स्टार्टिंगला आता पेन होतंय जरासं. आणि आज खूप सारं दमली, खूप म्हणजे खूप सारं. तर माहीत नाही आता उद्याच्याला सकाळी उठून जातोय एक्सरसाइजला की कसं करतोय. होय शंभू, जायचं का नाही उद्या?
जायचं.
शंभू तर लय हॅपी आहे, म्हणजे त्याला आवडतं एक्सरसाइज करायला. पण मीच उठते का नाही, कारण आज तर रोज मी म्हणते की आज लवकर झोपायचं, पण झोप होतच नाहीये आणि उशीरच होतोय असं व्हायला लागलंय. तर आता बघूयात कसं काय होतंय. अंग पण दुखतंय, जाते का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं माहिती का, जाणं येणं पण म्हणजे नको वाटते मला तरी वाटते की आता आपलं इव्हेंटचे पण हे भरपूर खूप सारे प्रोग्राम. तर आता म्हणजे असं नाही तुम्हाला की तुम्हाला त्या सेंटरवरती जावंच लागणार आहे, तर तुम्ही घरी पण ऑनलाईन करू शकता. त्यांच्या मीटिंग्स वगैरे असतात झूम ॲपवरून वगैरे, तर तुम्ही घरनं पण करू शकता. त्यांचे प्रोडक्ट्स घेऊन तुम्ही ते घरच्या घरी पण करू शकता. त्याचा काहीच विषय नसतो. म्हणजे असं नाही की त्या सेंटरला जाऊन तिथंच एक्सरसाइज केली पाहिजे. आता माझ्या तर डोक्यात तेच आहे की बघूयात आपण पण तसंच चालू करू, कारण नाही होणार आहे जाणं जमणं, म्हणजे जाऊन येऊन, म्हणजे जवळच आहे तरी पण तेवढा टाईम नाही होणार आहे मॅनेज, असं मला वाटतंय. बघूयात आता कसं काय होतंय ते. फायनली आजचा ब्लॉग कसा वाटला, साडी कलेक्शन आजचं कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि आजचा आषाढी एकादशीचा स्पेशल असा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, नेहमीप्रमाणे खूप सारे कमेंट करा, जे की तुम्ही केलेल्या कमेंट वाचायला मला खूप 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 आवडतं. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Tata, bye bye.